स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
काश्मीरमध्ये पहलगाम इथं झालेल्या पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादी हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय सेनेनं पाकिस्तानवर हवाई हल्ले केले. या युद्धात पाकिस्तानला तुर्कीये आणि अझरबैजान या दोन देशांनी मदत केली. यापैकी तुर्कीला कोरोना काळात आणि त्यानंतर झालेल्या भूकंपामध्ये सगळ्यात पहिल्यांदा भारतानं मदतीचा हात दिला होता. कोरोना काळात औषधं, PPE kit, mask हे त्वरित भारतानं पाठवलं होतं. त्यानंतर तुर्कीमध्ये झालेल्या भूकंपावेळी अनेक प्रकारचं साहित्य घेऊन भारतीय विमानं तुर्कीमध्ये पोहोचली होती. जगात सर्वप्रथम एवढी मदत करूनही या देशांनी भारताविरोधी पाकिस्तानला या युद्धात मदत केल्याबद्दल दि इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशननं सर्व यंत्रमागधारक आणि कापड उद्योजकांना आवाहन केलंय की त्यांनी तुर्की आणि अझरबैजान यांच्याबरोबर व्यापार करू नये. त्याचबरोबर तुर्कीतून मोठ्या प्रमाणात मशिनरी भारतामध्ये आयात होत आहे, ती सुद्धा बंद करण्यात यावी. ज्यांनी असे करार केले असतील त्यांनी ते त्वरित रद्द करून त्यांना पाकिस्तानला मदत केल्याचा हा दुष्परिणाम आहे हे जाणवून द्यावं. त्याचबरोबर तुर्की आणि अझरबैजान इथं भारतीय पर्यटक मोठ्या संख्येनं भेट देत असतात, ते त्यांनी रद्द करावं आणि यापुढं भारतीय नागरिकांनी तुर्की आणि अझरबैजान इथं पर्यटन करू नये असं आवाहन करण्यात आलं. भारतविरोधी दहशतवादी हल्ला झाल्यानंतर भारतीय सैन्यांनी पाकिस्तानातील फक्त दहशतवादी ठिकाणांवर हल्ले करून दहशतवाद्यांचा खात्मा केला आणि त्यानंतर पुन्हा आमची कारवाई करण्याची कोणतीही भावना नाही असं सांगूनही पाकिस्ताननं भारताच्या नागरी वस्ती, धार्मिक स्थळं आणि सैन्य ठिकाणांवर हल्ला चढवला. यात कृतघ्न तुर्की आणि अझरबैजान या दोन देशांनी पाकिस्तानची साथ दिली. याबद्दल या दोन देशांचा निषेध करून त्यांना वाळीत टाकण्यात यावं असं आवाहन दि इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय.